श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला अशा कोणत्या गोष्टी, असे कोणते साधे आणि सोपे उपाय तुम्हाला करायचे आहेत जेणेकरून तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, त्याचप्रमाणे सुख, समृद्धी आणि सौभाग्य तुम्हाला प्राप्त होईल. यासाठी असे कोणते उपाय महाशिवरात्रिला करायचे आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाशिवरात्री महाशिवरात्री हा दिवस भगवान पार्वती आणि भोलेनाथ शिव यांना समर्पित आहे आणि म्हणूनच का या दिवशी यांची उपासना केल्यास आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सर्व गोष्टी आपल्याला मिळतात. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि या दिवशी जोही कोणी जागरण करतो त्याच्यासाठी सर्व गोष्टी लाभकारी ठरतात असं म्हणायला हरकत नाही. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला काही छोटे छोटे उपाय असे करायचे असतात ज्याच्यामुळे आपली आर्थिक स्थिती जी आहे ती बळकट होते. ते उपाय कोणते ते आपण बघणार आहोत. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन आपल्याला दिवा लावायचा आहे आणि तो दिवा दिवसभर तेथे लागलेला राहील अशी उपाययोजना करायची आहे. मग तो दिवा दुसऱ्याच्या दिव्यामध्ये न लावता आपला स्वतःचा नवा कोरा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे. तुम्ही तो दिवा तेलाचा, तुपाचा लावू शकता. तुपाचा लावल्यास अधिकच उत्तम. आणि म्हणूनच तो दिवा तुम्हाला महादेवाच्या मंदिरात लावायचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात असणाऱ्या धनासंबंधी, पैशासंबंधी सर्व समस्या दूर होऊन आर्थिक उन्नती तुम्हाला मिळते. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर का शिवलिंग नसेल तर आवर्जून या दिवशी शिवलिंग तुमच्या घरामध्ये आणा, त्या शिवलिंगावर अभिषेक करा, शिवलिंगाची स्थापना आपल्या घरामध्ये करा. असेल तर दही दुधाने अभिषेक घाला, जेणेकरून आपल्या घरामध्ये बरकत येईल आणि आर्थिक स्थिती आपली मजबूत होईल. त्यानंतर शिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरामध्ये दूध, दही, पाणी, सहत आणि तूप या सर्व गोष्टी एकत्रित करून तुम्ही जर का अभिषेक केल्यास, म्हणजे एकूण काय तर पंचामृताचा अभिषेक महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही केल्यास महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर नांदतं अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे अनेकांच्या आयुष्यामध्ये अनेक विघ्न येतात, संकट असतात. मग तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचा पाठ एकदा तरी तुम्हाला तुमच्या घरामध्ये किंवा शिवमंदिरामध्ये करायचा आहे. यामुळे तुमच्या कार्यामध्ये आलेले सगळं विघ्न, तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सगळ्या बाधा दूर होतात, सगळे संकट नष्ट होतात. शिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी जर का एखाद्या व्यक्तीला गरज असेल त्याला त्या वस्तू दान केल्यास तुमच्या घरामध्ये सुखसुविधा ज्या असतात त्या तुम्हाला सहज प्राप्त होतात. तुमच्या हातून चुकून झालेल्या पापांपासून तुम्हाला मुक्ती मिळते आणि अक्षय पुण्य तुम्हाला मिळते अशी मान्यता आहे. शिवाय ज्याही कोणी लोकांच्या वैवाहिक आयुष्यामध्ये काही समस्या निर्माण झाली असेल तर त्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी जे शृंगाराचं म्हणजे ओटीचं जे सामान असते ते कोणाला दान करावे, त्यामुळे आपलं दाम्पत्य जीवन असतं ते सुखी होतं. शिवाय माता लक्ष्मी यांचासुद्धा आशीर्वाद आपल्यावर होतो. यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी शक्य तेवढा अखंड जाप हा ओम नमः शिवाय या मंत्राचा करावा. शक्य नसल्यास एक वेळा एक माळ तरी म्हणजेच एकशे आठ वेळा तरी तुम्हाला हा जप करायचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सगळं संकट, सगळ्या समस्या दूर होतील आणि तुम्हाला आर्थिक संपन्नता तर मिळेल, शिवाय नोकरी आणि व्यापारसुद्धा तुमचा चांगला चालायला लागेल. अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला हे काही छोटे मोठे उपाय करायचे आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला पुन्हा भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.